या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद लोकसभेचा उद्या निकाल लागणार आहे आणि या निकालाच्या अगोदरच खासदार ओम प्रकाश राजे निंबाळकर यांच्या आजोळामध्ये म्हणजे जागजी गावामध्ये, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले हे जागजी गाव आहे आणि या जागजी गावामध्ये कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केलेला आहे. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बत्तीस लाख आहेत. ज्या गावामध्ये छोटी घटना असो किंवा मोठी, या घटनेवर नजर टाकण्याचं काम फक्त हे TODAY SAMACHAR या चॅनलवर होतंय. तुम्ही बातमी छोटी असो किंवा मोठी असो पाहायची असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. राजकीय बातमी असो किंवा कुठलीही, तुम्हाला बातमी थेट फक्त TODAY SAMACHAR या न्यूज चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बत्तीस लाख आहेत. एक नंबरचं चॅनल आहे. आता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला वेगवेगळ्या बातम्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या या चॅनलवर पाहायला मिळतील. आताच्या या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महत्त्वाची बातमी, राजकीय बातमी आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं हे उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या आजोळामध्ये म्हणजे मामाच्या गावामध्ये, जागजी गावामध्ये फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. थेट दृश्य फक्त TODAY SAMACHARच्या प्रेक्षकासाठी आम्ही दाखवतोय. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे जिल्ह्यामध्ये बॅनर लावण्यात आलेला आहे. विजयाचे बॅनर हे लावण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्येही बॅनर लावण्यात आलेला आहे. मात्र सर्वात अगोदर बॅनर हे याच गावामध्ये लागलेलं होतं. जागजी हे गाव खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं आजोळ आहे. मामाचं गाव आहे हे. मामाच्या गावामध्ये भाच्याचा आनंदोत्सव साजरा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाच्याचा उद्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या मामाचं हे गाव आणि या गावामध्ये फटाक्याची आतिषबाजी केलेली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्याकडून, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून ही फटाक्याची आतिषबाजी करण्यात आलेली आहे. थेट आम्ही तुम्हाला दृश्य दाखवतोय. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारातलं हे दृश्य आहे. जागजी गावामध्ये तीन जून दोन हजार चोवीस रोजी ही फटाक्याची आतिषबाजी करण्यात आलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या ताज्या बातम्या पाहायच्या असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. फटाक्याची थेट आतिषबाजी ज्या ठिकाणी होते त्याच ठिकाणचं हे दृश्य जागजी गावामध्ये, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले हे जागजी गाव म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं हे आजोळ आहे. या गावामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी केलेली आहे.
जवळपास एक तास ही आतिषबाजी करण्यात आलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. तुम्ही आमचं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बत्तीस लाख व्ह्युअर्स आहेत. मो-, मोठी बातमी असो किंवा छोटी बातमी असो, थेट फक्त टुडे समाचारवर तुम्हाला बघायला मिळेल. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची राजकीय बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अनेक नेत्यांच्या सभा झाल्या होत्या, मात्र आता उद्या निकाल लागणार आहे. या निकालातीच नेमकं समजून येईल की नेमकं हा विजय कोणाचा. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आम्ही तुम्हाला दाखवतोय. जागजी गावामध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विजयाचा हा अगोदरच जल्लोष करत आहेत कार्यकर्ते. थेट जागजी गावातून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले हे जागजी गाव आहे. विशेष म्हणजे हे गाव खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं आजोळ आहे. मामाच्या गावामध्ये हा जल्लोष मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत त्या गावातील, नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत पाहूयात आपण.
आत्ता सध्या मी जागजी गावामध्ये आलेलो आहे. जागजी गावातील अ, खासदाराचे खासदार साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आजच आदल्या वाजून जल्लोष साजरा केलेला आहे. तर अ, <clears throat> आजच तुम्ही आदल्या वाजून जल्लोष साजरा केलेला आहे, तर अ, अजून काय दुसरं काय नियोजन आहे?
आजच आम्ही दोनशे ते तीनशे आदल्या वाजविलेले आहेत कालच्या प्रमाणे जसं बोलला तसं. उद्याच्याला जी गुलाल आणि जे सी बी, पाच जे सी बी आणि अ, पन्नास पोते गुलाल आणलेला आहे. व्यवस्थित आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. उद्याच्याला डॉल्बी बी आहे.
हे स- अ, तुम्ही स्वतः खर्चातून करीत आहोत का काय पक्ष निधी देत आहे?
नाही ना, पदर खर्चातून आम्ही सर्व तरुण मंडळ पदर खर्चातून करत आहोत.
बर.